नमस्कार. परीक्षेचे दिवस सुरू आहेत आणि परीक्षा होत असताना आपण कशा प्रकारे स्वतःला हीलिंग करायचं, कसं स्वतःला ट्रेन करायचं किंवा आपण परीक्षेला जाताना कशा प्रकारे जो आपला अभ्यास झालेला आहे तो आपल्या लक्षात राहिला पाहिजे, यासाठी आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. आजचा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी आहे आणि त्याचबरोबर पालकांनी विद्यार्थ्यांकडून जे काय आज पाहणार आहोत ते करून घेतलं तर मी निश्चितपणे सांगतो की त्यांच्या मार्क्समध्ये चांगली सुधारणा होणार आहे. ते जे पेपर देणार आहेत तो व्यवस्थित पूर्ण आत्मविश्वासाने ते देऊ शकणार आहेत. परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्हाला डोळे बंद करून रात्री शांत बसायचं आहे. समजा उद्या सकाळी परीक्षा आहे तर रात्री तुम्ही शांत डोळे बंद करून बसा, दीर्घ श्वास घ्या, श्वास पूर्ण सोडा, पुन्हा दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. त्यानंतर आपली डावी नाकपुडी बंद करायची आहे, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. असं दहा ते वीस वेळेला करायचं आहे. त्यानंतर आपलं उजव्या हाताचं मधलं बोट जे आहे ते दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवायचं आहे आणि सांगायचं आहे, मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केला तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. तुम्ही हात असा ठेवू शकता किंवा असाही ठेवू शकता किंवा असाही ठेवू शकता. मी आत्तापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात राहिलेला आहे. मी आत्तापर्यंत जे काही शिकलेलो आहे ते पूर्ण माझ्या लक्षात राहिलेलं आहे. ही परीक्षा माझ्यासाठी महत्त्वाची आहे, माझ्या करिअरसाठी महत्त्वाची आहे आणि या परीक्षेमध्ये मी चांगले मार्क्स मिळवणार आहे. या परीक्षेमध्ये मी चांगले मार्क्स मिळवणार आहे. जो मी अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे अभ्यास मला माझ्या परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे आणि मी उत्तम प्रकारे व्यवस्थित माझे पेपर सोडवणार आहे. मी खूप आनंदी आहे आणि मी ही परीक्षा देण्यासाठी आता तयार आहे. मी ही परीक्षा देण्यासाठी आत्ता तयार आहे. अशा प्रकारचे वाक्य फुल पॉझिटिव्हली तुम्हाला म्हणायचे आहेत. त्यानंतर मग डोळे हळूहळू उघडायचे आणि तुम्ही तुम्हाला अभ्यास करायचा असेल तो करा किंवा झोपायचं असेल झोपून जा. त्याचबरोबर परीक्षेला जाताना तुम्हाला सेम ही गोष्ट करायची आहे जी आत्ता आपण पाहिली ती.
त्याच्यामुळे होईल असं की आपला श्वासोश्वास जो आहे तो जो दीर्घ लागतो तो दीर्घ लागणार नाही आहे. आपण हळूहळू हळू तो श्वास घेऊ आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला फोकस होण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. परीक्षागृहामध्ये गेल्यानंतर जर शक्य झालं तुम्हाला तर अगदी नकळतपणे तुम्ही डावी नाकपुडी बंद करा, उजव्या नाक नाकपुडीने श्वास घ्या, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा, असं फक्त दहा वेळा करा आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुम्ही पेपर सोडवा. कारण की आता आपला मेंदू आपण जो काही अभ्यास केलेला आहे तो अभ्यास आपल्याला आठवून देण्यासाठी आता तयार झालेला आहे. बघा, आपण जी गोष्ट निसर्गाला सांगतो, जी गोष्ट आपण शरीराला सांगतो तीच गोष्ट आपल्याला मिळत असते. आपण पॉझिटिव्ह सांगतोय, पॉझिटिव्हच मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. भरपूर काही गोष्टी करण्यासारख्या असतात, पण परीक्षेच्या कालावधीमध्ये आपल्याला जेवढं थोडकं, जेवढं गरजेचं आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. मी पालकांना विनंती करेल की तुम्ही तुमच्या मुलांकडून ही गोष्ट करून घ्या, त्यांना प्रेमाने समजून सांगा. मुलांनी देखील तुम्ही आवर्जून करा. तुमचे पालक तुम्हाला जे काय जे काही सांगत असतील ते खरंच करा, कारण की सर्वांनाच आत्ता आपल्या परीक्षेबद्दल काळजी म्हणण्यापेक्षा त्यांना आत्मविश्वास आहे की आपण आपला पेपर व्यवस्थित लिहिणार आहे, आपली मुलं, आपल्या मुलांना चांगलं यश मिळणार आहे असं प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक शिक्षकाला वाटतं, प्रत्येक आईवडिलांना वाटतं, नातेवाईकांना वाटतं, आपल्या भाऊ बहिणींना वाटतं आणि अर्थात आम्हाला देखील तेच वाटतं आहे. त्यासाठी पूर्ण तयार राहा, पूर्णपणे कॉन्फिडंट राहा. आपण जो अभ्यास केलेला आहे तो लक्षात राहणार आहेच, पण त्याचबरोबर आपल्याला प्रश्नपत्रिका पाहून उत्तरपत्रिका सोडवताना आपल्याला आत्मविश्वास वाटणार आहे आणि आपण स्थिर चित्ताने जे काही काम करतो, चांगलं अक्षर काढतो, त्यानंतर आपण जे काही लिहितो त्या सगळ्या गोष्टी जर स्थिर चित्ताने केल्या तर आपल्याला चांगलं यश नक्कीच मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये पालकांनी मुलांना कसं हील करायचं परीक्षेच्या वेळेला ते आपण पाहणार आहोत. आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण आपण अजून एक व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा, तुमच्या स्टेटसला ठेवा, म्हणजे आपल्याबरोबर आपल्या मुलांबरोबर इतरांना देखील त्याचा लाभ होणार आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. All the best.